नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज निघालो आहे शेतामध्ये. रताळची लावण आहे, शेतीची, भात शेतीची लावण आहे, ती बघण्यासाठी. व्हिडिओ पूर्ण बघा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ बरे बनवण्याचा प्रयत्न आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आठवणीतील गुऱ्हाळघर आहे. लहानपणाची जी आठवण आहे ह्या गुऱ्हाळाबद्दलची, अतिशय सुंदर अशी या ठिकाणी आठवण आहे. कारण ह्या गुऱ्हाळामध्ये लहानपणी ज्यावेळी त्यावेळी कोणतीच गोष्ट भेटायची नाही ना, गोड हा पदार्थ माहीतच नव्हता. पण ज्यावेळी ह्या गुळाचा वास यायचा, आम्ही त्या ठिकाणी खेळत असताना या ठिकाणी या गुळाचा ज्यावेळी वास यायचा त्यावेळी पळत धावत यायचं गुळ खायला. गुळ पण असा की गरम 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 असायचा, बरं लय भारी वाटायचं खायला. पण आता या ठिकाणी ही गुऱ्हाळघरं पण बंद झालेत आणि त्यानंतर साखर कारखाना पण चालू झाल्यामुळे हे दुर्मिळ होत चाललं आहे. बऱ्याच ठिकाणी आहेत गुऱ्हाळघर, पण आता सध्या तरी कुठं दिसत नाहीत. क्वचितच एखाद्या वेळी त्या ठिकाणी गुऱ्हाळघर बघायला भेटतं. पण अनुभव आहे तो अतिशय मनाला म्हणजे स्वस्थ करणारा अनुभव आहे. आता हे आता उसातनं रस्ता शोधत शोधत आपल्या रानात जायचं आहे आणि ऊसाचं प्रमाण जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर म्हणलं की ऊस क्षेत्र जास्त आहे आणि नदीकडे तर बऱ्याच सगळेजण ऊस करतात. कारण का आता हे जो रस्ता बनवला आहे कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग, त्यानंतर भराव टाकलाय. भराव उचलून आल्यामुळं पाण्याचं क्षेत्र वाढलंय. भरावाच्यामुळं पाणी या ठिकाणी आमच्या या ठिकाणी जास्त चालू आहे याच.
मित्रांनो, जो तुम्ही हा जो वडा बघताय, ह्या वडा म्हणजे माझ्या जीवनात नाही, माझ्या आयुष्यात आठवणीत राहील असा हा वडा आहे. कारण या वड्यामध्ये आता जो व्हिडिओ बनवतोय, हा मोबाईलच ह्या वड्यामध्ये पडला होता आणि 40 ते 45 मिनिटं ह्या वड्यामध्ये मोबाईल पडला होता. आणि सध्या बघू शकता तुम्ही, पाणी आता एकदम निवळलेलं आहे, पण त्यावेळी पाणी एकदम गढूळ आणि मोबाईल तासभर शोधला तरी गावत नव्हता. आणि हे जो वडा आहे, ह्या वड्याच्या ठिकाणी हा कोण आहे, ह्या ठिकाणी मला आमच्या एका गावातल्या माणसाला मोबाईल सापडला. वाईट वाटत, दुःख वाटत होतं. मी आशा तर सोडूनच दिली होती की मोबाईल घावन म्हणून, पण सुदैवानं, देवाच्या कृपेनं, कारण मेहनतीने घेतलेला मोबाईल आहे आणि म्हणलो ह्यो असा कसा जाऊ शकतो मोबाईल, पण देवाच्या कृपेनं मोबाईल या ठिकाणी घावला. ज्यानंतर घावल्यानंतर त्या माणसाच्या मी पायच पडलो. म्हणलो मोबाईल माझा म्हणलो आता गेलाच. मी पाक म्हणजे एकदम आतून तुटलोच होतो की मोबाईल मला घावणार नाही, पण घावला मोबाईल. आणि अतिशय म्हणजे मनाला एकदम हे कसं वाटतं आतमधनं, एखादी गोष्ट आपली पूर्ण झाली तर त्या प्रकारचं फिलिंग होतं मला. तर मित्रांनो, बघू शकता, ही आमची शेती आहे आणि रोपच शेती आहे. या ठिकाणी कुठलंही अवजार न्यायचं म्हटलं तर भयंकर कष्ट, कारण का चारी बाजूनं बघितलं तर आमच्या ऊस आहे, चारी बाजूनं ऊस आहे आणि कोणतंही या ठिकाणी लुटर असून दे, बैल असून दे, न्यायचं म्हटलं तर बरंच कष्ट. आणि ह्या ठिकाणी पाणी नसल्यामुळं ऐन मोक्यात पाऊस जातो आणि मनुष्यबळ नसल्यामुळं या ठिकाणी एखादा अवजार घेऊन जायचं म्हटलं तर अवघड होतं. या ठिकाणी आम्ही मोटर लावून, इंजन लावून या ठिकाणी पाणी ओढून या ठिकाणी रोप लावून केली. लोक घाबरण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी डुकरांचं प्रमाण वाढले आणि वन्य प्राणी, बिबट्या बिबट्या आहेत. त्याच्यामुळे तो लोक ह्या ठिकाणी अडचणीच्या ठिकाणी यायला घाबरतात, कारण का अडचणीच्या ठिकाणी माणसं कोण नसल्यात, काय नाही, सगळीकडेच ऊस आहे. त्याच्यामुळं प्रशासन पण या ठिकाणी गांभीर्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करते. कारण का तुम्ही माणसाला या ठिकाणी प्राणी घेऊन जाऊ शकता, तर मग हे प्राणी का घेऊन जाऊ शकत नाही? ते पण न्या ना. कारण का शेतकरी कसं तरी जीवन आपलं जगण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याची ही शेती जगली पाहिजे. आणि शेती करणारे पण हाताच्या बोटावर मोजकेच आहेत, जे की थोड्याशा ताकदीनं प्रयत्नानं त्यांच्या करतायत. जगण्याचं साधन म्हणून शेतीला ठिकाणी या ठिकाणी प्राधान्य देतात. असं या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्याकडे थोडं प्रशासनानं पण लक्ष दिलं पाहिजे.
बघा दादा आहे आणि त्याची चैन पडली, त्याच्यामुळे मला गावला आणि हा, आता मला होते कोण्यामध्ये सोडीत. बघूया आता. चांगलं दादा आमचं. आणि हे आमचं धरण. या धरणा बाबतीतल्या ज्या गोष्टी आहेत त्या न सांगणे इतक्या आहेत. बरंच अनुभव आहे त्या धरणाविषयी, कारण का शाळेत असताना ज्यावेळी मार्च महिना चालू झाला, सकाळची सुट्टी लागली की ह्या धरणावर आम्ही कायम यायचो. कारण ह्या धरणानं, ह्या कडवी नदीनं आम्हाला जणू काय पोटात घेतल्यासारखं या ठिकाणी त्यावेळी वाटायचं. लहानपण ह्या ठिकाणी आमच्या ज्या बॅचची पोरं होती त्यांचं या ठिकाणी कायम जायचं, कारण आमच्या डोक्यात काही नसायचं. शाळा सुटली, टावेल घेतला, आई वडील वरडून देत, कोण काय करून दे, पण या ठिकाणी याचं म्हणजे याचं, कोण काही पण बोलून दे, पण त्यावेळेचा अनुभव एक वेगळा.
आता बघा आपण आलो शेतात. आणि शेतात या ठिकाणी गाय उचलायचं काम चालू आहे. कुणाला सांगू, हे चाललाय बनवायचा व्हिडिओ, सांगू कुणाला गाय.
काय काय शेतकरी या ठिकाणी औषधांची फवारणी करतात. फवारणी केल्यामुळे काय होते, ह्याच्यात जे केमिकल जाऊन बसते रानामध्ये, त्याच्यामुळे हे रताळ वगैरे आहेत ते निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी रताळ होते. पण काय काय वेळेला बाजारात त्या रताळांना भाव पण आहे, पण माणसाचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात जाते. पण आता माणसाच्या आरोग्याचं पण काही सांगता येत नाही. चालूच राहायचं दवा पाणी सगळ्या गोष्टी, पण शेतकरी राजा काही थांबणार नाही.